महाप्रपंचच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा मनापासून सप्रेम जय श्रीराम. अनेकांना या जय श्रीराम म्हणण्यावर सुद्धा आक्षेप आहे. कमेंटमध्ये काही जण असं म्हणतायत की तुमच्या या जय श्रीराम म्हणण्यावरूनच जाणवतं की तुम्ही कोणाची भाटगिरी करत आहात म्हणून. हो, आम्ही आज कबूल करतो की आम्ही प्रभू श्रीरामाचे भक्त आहोत आणि प्रभू श्रीरामाचं नाव घेणं म्हणजे तुम्ही भारतीय जनता पक्षाचे पाकीट पत्रकार आहात किंवा तुम्ही भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते आहात, अंधभक्त आहात असं जर कोणाला वाटत असेल तर ह्या वाटण्यामध्ये एक गोष्ट सिद्ध होते की जे जे जय श्रीराम म्हणतात ते भारतीय जनता पक्षाशी निगडीत आहेत. याचा अर्थ असा आहे की भारतीय जनता पक्ष हिंदुत्ववादीच आहे. आता ज्यांना जे काही बोलायचंय, ज्याला ज्या काही कमेंट्स करायच्या आहेत त्या तुम्ही करू शकता. आमचा कोणत्याही राजकीय पक्षाशी कुठलाही संबंध नाही. तो जर असता तर प्रपंच परिवाराच्या योजना राबवण्यासाठी इतके काबाड कष्ट करावे लागले नसते. मात्र आम्ही आमच्या बळावर करत आहोत जे काही करत आहोत ते. रोज खूप लोक मेसेज करत आहेत, खूप जण सदस्य बनण्यासाठी उत्सुक आहेत. त्या सगळ्यांना आम्ही आमच्या परीनं सगळी माहिती पुरवत आहोत. Double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा, प्रपंच परिवाराचे सदस्य बना आणि ज्या ज्या उपक्रमामध्ये योजनांमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे त्या योजना राबवण्यासाठी सुद्धा आम्हाला सहकार्य करा. चला आता मूळ मुद्द्याकडे वळूया. नफरत के बाजार में मोहब्बत का फूल खिलाना है, कोणाचं वाक्य आहे? आपल्या देशाचे सुप्रसिद्ध पप्पू, राष्ट्रीय पप्पू ज्यांना म्हटलं जातं, ते काँग्रेसचे वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी पोहोचलेले आणि तरीही अजूनही युवाच असलेले rahul gandhi यांचं असं म्हणणं. नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान खोलनी है. हे खूप ओरडून ओरडून सांगत होते ना, ते भारत जोडो यात्रा वगैरे ती काहीतरी नाटकं चालू होती. हो, ही नाटकच होती. कशी ते आज तुम्हाला सांगतो. हा किस्सा आहे याच्या भारत जोडो यात्रेच्या दरम्यानचा. हा माणूस किती मूर्ख, भंपक, ढोंगी आणि बेवकूफ आहे हे एकदा आवर्जून लक्षपूर्वक ऐका मित्रांनो. तर भारत जोडो यात्रेदरम्यान हा राष्ट्रीय पप्पू kashmirमध्ये पोहोचला आणि kashmirमध्ये पोहोचून काय बोलला तर मैं तो kashmir में आजाद घूम रहा था, मुझे बिल्कुल भी डर नहीं लगा वगैरह वगैरह. मैं लाल चौक भी गया था, वहां पर भी मैंने ऐसा कुछ महसूस नहीं किया कि यहाँ कुछ आतंक है या कुछ है. अरे येड्या, नरेंद्र मोदींच्या काळामध्ये गेला होतास, स्वतःच्या वडिलांच्या कारकिर्दीमध्ये तुझी हिंमत होती का तिकडे जायची?
त्या लाल चौकामध्ये तिरंगा फडकवला जात नव्हता, तो मोदींच्या या पंतप्रधान बनण्यानंतर फडकवला गेलेला आहे. आणि आज तू जे बोललास ना बाळा rahul gandhi की मी भयमुक्त काश हिंडत होतो kashmirमध्ये, ही सुद्धा आपल्या भारतीय सैनिकांना जी नरेंद्र modi सरकारने मोकळीक दिली आतंकवाद्यांना ठोकण्याची, त्याचा परिणाम आहे. नाहीतर हिंमत कोणाची इतकं मुक्तपणे तिथे फिरण्याची? तीनशे सत्तर हटलेली आहे राजे हो, म्हणून हे सगळं घडलेलं आहे. उगाच विनाकारण टीका करायची म्हणून काहीही बोलू नये माणसाने. मात्र ह्यांचा मूर्खपणा यांनी पुन्हा एकदा तिथे जाऊन सिद्ध केला आणि आपण नुकतंच काय बोललेलो आहोत हे विसरून हा माणूस परत भरकटला. यांचं म्हणणं असं होतं की मी kashmirमध्ये भाषण करायला उभा राहिलो आणि मी भाषण करत असताना एका व्यक्तीकडे माझं लक्ष गेलं. ती व्यक्ती माझ्या नजरेत बघत होती, मी त्या व्यक्तीच्या नजरेत बघत होतो. मी अजिबात घाबरलो नाही. त्या व्यक्तीच्या नजरेत नजर भिडवून मी माझं भाषण सुरू ठेवलं. मला माहीत होतं की ती व्यक्ती जी कोणी आहे ती आतंकवादी आहे, पण मी घाबरलो नाही. मी माझं भाषण पूर्ण केलं. त्या आतंकवाद्याने सुद्धा माझं भाषण पूर्ण ऐकलं आणि तो तिथून निघून गेला. त्याने मला मारलं नाही, कारण मैं नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान लगाने आया. आता ह्याचा मूर्खपणा बघा. आपल्याकडे पोलीस किंवा सैन्यबळ, एस आर पी एफ यांच्यातर्फे काय सांगण्यात येतं की जर तुम्हाला एखादा संशयित व्यक्ती वाटला तर तुम्ही लगेच त्याची सूचना संबंधित विभागाला द्या. आता हा तर धडधडीतपणे बोललेला आहे की मला समोर आतंकवादी दिसत होता म्हणून. अरे मूर्खा, तुला जर माहीत होतं की तो हा आतंकवादी आहे तर तिथल्या तिथेच सैन्याला सांगायचं ना, त्याला मोकाट कशाला सोडला बेवकूफ. याचाच अर्थ असा आहे की कदाचित तो तुमच्याच पैकी कोणीतरी एक असेल, तुम्हीच त्याला प्लांट केलेला असेल तिथे. इतका सहज तो तुझ्या भाषणाला येतो, तुझं भाषण एन्जॉय करतो, तुझ्या डोळ्यात डोळे टाकून बघतो, तू त्याच्याकडे बघतो आणि तुझं भाषण झाल्यानंतर तो तिथे टाळ्या वाजवून निघून जातो. आणि मग तो आतंकवादी कसा रे? असं कोणतं कृत्य केलं त्या व्यक्तीने म्हणून तो तुला आतंकवादी वाटत होता? मित्रांनो, ह्या मूर्ख माणसाचं हे भाषण इंटरनेटवर आहे बरं का. तुम्हाला जर हे हवं असेल तर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. याचं हे मूर्खपणाचं भाषण आम्ही तुम्हाला ऐकवू शकतो, आमच्याकडे तो व्हिडिओ आहे. हे इतके मूर्खपणाचे यांचे विधानं असतात आणि तरी यांच्या चाटुकारांची अपेक्षा आहे की यांनी देशाचा पंतप्रधान बनावं. अहो विचार करा, हे जर बनले असते देशाचं पंतप्रधान तर काय केलं असतं यांनी, किती वाटोळं केलं असतं देशाचं आपल्या. सत्तर वर्षांमध्ये या काँग्रेसनं कसं लुटलेलं आहे मुस्लिमांचं लालून चालून करत, हे आपण विसरतो का दरवेळ? आजही आम्हाला वैषम्य वाटतं. या देशाचं दुर्दैव असं आहे की इतकं सगळं होऊन सुद्धा काही मूर्ख लोक अजूनही यांना पाठ पाठिंबा देतात. असो, हरकत नाही, राजकारणामध्ये या गोष्टी चालतच राहणार आहेत, कारण भाजपच्या द्वेषापोटी म्हणा किंवा नरेंद्र modi यांच्या आकसापोटी म्हणा rahul gandhi यांना मतदान होतंय, हे कोणीही नाकारू शकत नाही. rahul gandhi मला मनापासून आवडतो अशातला काही भाग नसावा. केवळ नरेंद्र मोदींना मतदान करायचं नाहीये म्हणून ते मतदान इकडे वळतंय. पण मग ते मतदान जेव्हा इकडे वळतं तेव्हा काय होतं हे तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांकडे बघितलं की जाणवतं. तेलंगणाचे मुख्यमंत्री कोण? रेवंत रेड्डी यांच्याच पक्षाचे. ठीक आहे. तेलंगणाचं देखील विधानसभेचं सत्र सुरू होतं. रेवंत रेड्डी भाषणाला उभे होते तेव्हा विरोधामध्ये जे आमदार बसलेले होते त्यांनी काही प्रश्न उपस्थित करायला सुरुवात केली आणि ते प्रश्न अत्यंत टोकदार होते. तो त्यांच्या त्यांच्या राज्याचा आणि सीमेचा प्रश्न. मात्र त्या आमदारांना झापत असताना रेवंत रेड्डीने विधानसभेच्या सत्रामध्ये डायरेक्ट धमकी देऊन टाकली आहे, अगर मेरे खिलाफ कुछ बात करोगे तो मैं एक एक को सड़क पर नंगा दौड़ा कर मारूंगा, मेरे पीछे मिलियंस ऑफ कार्यकर्ताज हैं, वो तुम लोगों को बख्शेंगे नहीं, तुम लोगों को छोड़ेंगे नहीं, तुम लोगों को नंगा कर कर पीटा जाएगा. अगर तुमने मेरे खिलाफ कुछ बोला या मेरे खिलाफ किसी ने भी कुछ भी बोला तो उसे माफ नहीं किया जाएगा, उसे नंगा करके सड़क पर दौड़ाकर पीटा जाएगा. आता राहुल गांधींनी सांगावं की त्यांचा मुख्यमंत्री रेवंत रेड्डी अशी भाषा विधानसभेच्या सत्रात वापरतो, उघड उघड धमक्या देतो, म्हणजे लोकांचे कपडे उतरवून त्यांना रस्त्याने पळवून पळवून मारण्याची भाषा करतो का, तर माझ्या विरोधात बोलले म्हणून. हे काय आहे? हा कुठला प्रकार आहे? नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान लगाने का? यावर काही भाष्य करणार का हा पंचावन्न वर्षांचा मूर्ख युवराज? यावर काही भाष्य करणार आहेत का हर्षवर्धन सपकाळ, जे नुकतेच महाराष्ट्र राज्य काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत आणि प्रदेशाध्यक्ष झाल्या झाल्या ज्यांनी अत्यंत आविर्भावामध्ये येऊन देशाचे सन्माननीय मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या बाबतीमध्ये विधान केलं की devendra fadanvis हे औरंगजेबापेक्षाही क्रूर आहेत म्हणून. अहो, क्रूरपणा तर तुमचा तो रेवंत रेड्डी करतोय ना तेलंगणामध्ये, ते दिसत नाही का? ही असली भाषा किमान devendra fadanvis कधीच वापरलेले नाही आहेत आजपर्यंत. असा कुठला क्रूरपणा बघितला तुम्ही, असलं कुठलं क्रौर्य बघितलं तुम्ही देवेंद्र फडणवीसांचं की त्यांची तुलना तुम्ही औरंगजेबाशी करता? आणि तुमच्याच पक्षातले हे मुघल तुम्हाला दिसत नाहीत का? हे रानटी जनावर तुम्हाला दिसत नाहीत? रेवंत रेड्डी सारखे जे लोकांना धमक्या देतात की माझ्या विरोधामध्ये जर तुम्ही काही बोललात तर तुम्हाला रस्त्यावर पळवू पळवू नागडं करून मारू आम्ही म्हणून. खरं तर यांनाच तसं केलं पाहिजे, जनतेनेच केलं पाहिजे. जनतेनं हे लक्षात घेतलं पाहिजे की सत्ता मिळवण्यासाठीच फक्त हे म्हणतात कि नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान लगानी है, लेकिन सत्ता में आने के बाद इन लोगों का चरित्र बदल जाता है और इनका असली चरित्र सामने आकर इनका आचरण शुरू हो जाता है.
ही लोक सत्तेत जेव्हा नसतात तेव्हा असं म्हणतात की मैं मंदिर जाता हूं जी, मैं तो हिंदू हूं, मैं ब्राह्मण हूं, मेरा गोत्र दत्तात्रय गोत्र है. मुळात ब्राह्मणांमध्ये दत्तात्रय नावाचं गोत्रच नाही ह्या हे ह्या मूर्खाला कदाचित आजपर्यंत कोणी सांगितलं नाही. अरे काँग्रेसमध्ये सुद्धा कोणी हुशार नाही गो, ज्याला अक्कल असेल जो सांगेल की अरे बाबा दत्तात्रय नावाचं गोत्र नसतं, हे नको म्हणू, तू दुसरं एखादं गोत्र घे, कश्यप घे, गार्गे घे, काही प्रॉब्लेम नाहीये. कारण गोत्र हे ऋषीच्या नावावरून आहे. हे सुद्धा या लोकांना कळत नाही की इतके मूर्ख आहेत. आणि सत्ता मिळाली एखाद्या राज्याची की लगेच हा काय बोलणार भामटा. हिंदू मंदिरांमध्ये मुली छेडायला जातात. अरे तू जात असशील बे, आम्ही नसतो जात. आम्ही मंदिरांमध्ये जात असतो ते आमच्या आराध्याची आराधना करण्यासाठी आणि पूजा करण्यासाठी. आमच्या आराध्याच्या नावाव्यतिरिक्त आमच्या मुखावर दुसरं नाव नसतं, आमच्या मनात दुसरा विचार नसतो जेव्हा आम्ही मंदिरांमध्ये असतो. इतरत्र सुद्धा आमचं लक्ष फक्त आणि फक्त आमच्या कामावर असतं. फालतू गोष्टींमध्ये लक्ष घालायला आम्ही तुझ्यासारखे गंजेडी आहोत, नशेडी आहोत का? अटल बिहारी वाजपेयींनी जर कृपा केली नसती तर आज गांजाच्या आरोपामध्ये, नशेच्या ड्रग्सच्या आरोपामध्ये सडत वाटला असतास अमेरिकेच्या तुरुंगामध्ये. आणि इथे येऊन आम्हाला सांगतो. यांचा हा दळभद्रीपणा मित्रांनो वारंवार उघडा पडला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की यांना अजूनही काही बेशरम लोक समर्थन देत आहेत. हे आपलं खरं दुर्दैव आहे. आणि म्हणून ह्या लोकांचा माज वाढतो आणि यांचे लोक सत्तेत आल्यानंतर म्हणतात की आमच्या विरोधात बोलाल तर आम्ही तुम्हाला रस्त्यावर नाबेड करून मारू. ही तीच मनोवृत्ती आहे जी अनंत करमुसेन सारख्यांना रात्री घरातून उचलते आणि स्वतःच्या बंगल्यावर नेऊन मारते. ही ती मनोवृत्ती आहे. आलं लक्षात की या लोकांना सत्तेमध्ये का नाही येऊ द्यायचं ते? तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच मित्रांनो. यांचा भंपकपणा तुम्हाला दाखवून द्यायचा होता म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला तो आम्हाला या कमेंटमध्ये, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. प्रपंच परिवाराच्या सदस्य नोंदणीसाठी double eight double five zero double nine eight four three या क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. आम्ही तुम्हाला सगळी माहिती व्हॉट्सअपवर पुरवू. त्यानंतर महाप्रपंच ह्या यूट्यूब चॅनलची एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. आपल्याला यंत्रणा राबवण्यासाठी आर्थिक पाठबळाची गरज आहे. सदस्य बनण्यासाठी, परिवाराचा सदस्य बनण्यासाठी आपण ऐच्छिक शुल्क स्वीकारत आहोत. ते कसं पाठवायचं याची माहिती देखील आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवरून देऊ. तेव्हा double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला कृपा करून व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.